Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर बघा मैत्रिणींनो, आज सकाळचा व्लॉग मी तुम्हाला दाखवलेला होता. तर आज सकाळी आम्ही बासुंदी पोळी पाप सॉरी पोळ्या वगैरे केलेल्या होत्या. तर मग संध्याकाळचा व्लॉग मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, संध्याकाळी मी शेवभाजी पोळ्या केल्या होत्या, पण ते काही शूट मी दाखवलं नाही आहे. म्हटलं परत परत तेच तेच काय दाखवायचं. मग त्याच्या परत आम त्याच्यासोबत आम्ही ढिंडरे पण केले होते. तर हे कसे केले तुम्ही नक्की बघा. आधी मुगाची डाळ असते मैत्रिणींनो, ते मुगाची डाळ आपण ही चक्कीमधून दळून घेतली. मग ते मुगाची डाळीचं जे पीठ असतं ते एका भांड्यात घेतलेलं आहे पीठ, त्याच्यामध्ये चटणी टाकली, हळद टाकली, नमक टाकलं आणि आपण हे लसूण आणि जिरं जे असतं खलबत्त्यात ते कुटून ते पण टाकलं आणि ओवा टाकल्या. आणि मग हे सगळं टाकल्यानंतर आपण पाण्याने हे भिजून घ्यायचं आहे पीठ. आणि पाणी टाकताना हळूहळू पाणी टाकायचं आहे मैत्रिणींनो, कारण जास्त पातळ पण नको व्हायला आणि घट्ट पण नको राहायला, म्हणून आधी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मग ते भिजत जायचं आहे. आणि मग अशा प्रकारे भिजून मग आपल्याला ढिंडरे काढायचे असतात. मग ढिंडरे काढण्यासाठी मग हे पीठ भिजून कमीत कमी पाच ते दहा मिनटं राहू द्यायचं मैत्रिणींनो. मुरू द्यावं लागतं याला पाच ते दहा मिनटं, जेणेकरून त्याची टेस्ट अजून छान येत असते. मग हे अशा प्रकारे आपण हे भिजून घ्यायचं सगळं आणि थोडं पातळच भिजायचं भिजताना, कारण जास्त घट्ट राहिलं तर त्याचे ढिंडरे हे निघत नसतात, म्हणून आपण भिजताना हे पातळ राहू द्यायचं असतं. तर बघा अशा प्रकारे मी हे भिजून घेतलेलं आहे. आणि मग हे भिजल्यानंतर आता मी ताव्यावर ढिंडरे हे काढणार आहे. आणि हे गरम गरमच चांगले लागत असतात मैत्रिणींनो, म्हणून जेव्हा आपल्याला खायचं आहे तर त्याच्या दहा ते पंधरा मिनटं आधीच आपण ही तयारी करायची असते, कारण जास्त आधी पण काढून ठेवले तर काही चांगलं लागत नाही, म्हणून एका साईडला झाले की लगे एका साईडला आपण खायला पाहिजे. तर बघा आधी तावा हा तपू दिलेला आहे आणि मग तावा तापल्यानंतर चम्मचने ताव्याला हे तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते जे ढिंडरे असतात ते ताव्याला चिपकायला नको म्हणून. आणि मग अशा प्रकारे एका चमचीने किंवा वाटीने आपण ताव्यावर थोडंसं पीठ टाकायचं आहे, गॅस कमी करायचा आहे. आणि आपली जी वाटी असते ज्याच्याने आपल्याला ते ढिंडऱ्यांना फिरवायचं असतं ताव्यावर, त्या वाटीला खालच्या साईडने तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते वाटीला पीठ चिपकायला नको म्हणून वाटीला आधी तेल लावून घ्यायचं आहे. आणि मग तेल लावल्यानंतर पहा असं हळूहळू त्यांना बारीक करायचं आहे, असं हळूहळू पीठ वगैरे फिरवायचं ताव्यावर, जेणेकरून ते बारीक व्हायला पाहिजे. तर ते झाल्यानंतर मग अजून आपण तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते तिथं चिपकायला नको. आणि लगेचच त्यांना दुसरी साईडने पलट पलटून घ्यायचे. आणि तो तावा हा बा बारीक असल्यामुळे हे लवकर बारीक राहत, काठाला जे बारीक असतं तर ते लवकर हे होऊन जातं, म्हणजे जाडू जडून जातं, म्हणून फटक्यात लगेचच आपल्याला उलटं करून घ्यायची आहे त्या ढिंडऱ्यांना. आणि दोघी साईडने तेल वगैरे लावून मग अशा प्रकारे छान असे ढिंडरे मस्त तयार झाले. आणि टोमॅटो सॉससोबत तुम्ही खायचे तर खूप छान लागतं मैत्रिणींनो. आम आमच्या घरात पण सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ले होते आणि खरंच खूप मस्त आले होते. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा.
की ढिंडरे कसे लागतात असं. तर ढिंडरे खाल्ल्याने आपल्या तोंडाला पण टेस्ट येऊन जात असते आणि मग आपण नक्की एकदा करून बघायचं की कसे लागतात असं. आणि लहान मुलांसाठी तर आपण नक्की करू शकतो, कारण जसं आपल्याला टेस्ट येते तशी लहान मुलांना पण जर हे खाल्लं तर त्यांच्या तोंडाला पण ही चव येऊन जात असते. मग अशा प्रकारे मी हे गरम गरम काढले आणि मग बाकीच्यांनी गरम गरम हे खा खाऊन घेतले. खूप छान लागले, कारण गार झाल्यावर काही चांगलं लागत नसतं म्हणून गरम गरमच खाऊन घेतले होते. मग आता आम्हाला फटाफट आवरून कानबाईच्या दर्शनाला पण जायचं होतं. मग आता आमचा स्वयंपाक वगैरे आणि लगेचच आईंनी जेवण पण त्यांना वाढून दिलं, पप्पांना आणि मिस्टरांना. मग त्यांनी दोघींनी करून घेतलं, लगेच आईंनी आणि मीने पण जेवण वगैरे करून घेतलेलं होतं. आणि लगेच मग जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे आवरून, किचन वगैरे आवरून मग आम्ही आता पा रेडी वगैरे झालेलो होतो. असंच तयारी वगैरे साधी सिंपल केली आणि गेलो दर्शनाला. मग खूप रात्र पण होऊन गेली होती. मग आमच्या घराच्या बाजूलाच इथं कानबाई मातेचे कळस भरलेले होते दोन, कानबाईचं दर्शन होतं, तिथं आम्ही गेलेलो होतो. नंतर मग अजून आमच्याच कॉलनीत एका ठिकाणी पण कानबाईचं दर्शन होतं, तर तुम्ही बघू शकता किती छान असं मस्त डेकोरेशन पण केलेलं होतं आणि गेल्यावर खूप छान असं वाटत होतं तिथं. तिथं पण दर्शन वगैरे घेतलं आम्ही कानबाई मातेचं. आणि मग अजून एका ठिकाणी जायचं होतं आम्हाला, तिथं पण बोलवलं होतं कॉलनीमध्येच, तर तिथं पण आम्ही दर्शनाला गेलो होतो. मग दर्शनाला तिथं गेलो, पूजा वगैरे केली आम्ही आणि मग पूजा वगैरे झाल्यानंतर मग लगेच घरी जायचं होतं, कारण खूप असा उशीर झालेला होता. तर पहा इथं पण खूप छान असं डेकोरेशन हे केलेलं होतं आणि आईन ते तो पूजा करत होते. मग आईंनी पण पूजा वगैरे केली आणि आम्ही लगेचच घरी आलो होतो. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजचा व्लॉग होता आणि सॉरी एक दिवस व्लॉग हा लेट झाला. तर कसा वाटला व्लॉग?